आज जी अ, घटना तुम्हाला समजलीच असेल की मशाल आणि दोन्ही राष्ट्रवादी युती झाली.
मला आहे ना खरं आज सकाळपासून प्रचंड गडबड होती. मला ते कळाले पण ते काय झालंय, कसं झालंय, ती बाईट मला एका कार्यकर्त्याने दाखवली, पण मला ते ऐकता नाही.
म्हणजे तुम्हाला काय विश्वासात घेतलं नाही या सगळ्या निर्णय प्रक्रियेत?
हम्म, जवळजवळ तसंच आहे. काल रात्री आम्ही, काल रात्री नाही, काल दिवसात आम्ही बसलेलो होतो. पहिली गोष्ट म्हणजे अं, काल जे झालं त्याच्यानंतर अं, जो फीडबॅक यायला पाहिजे होता तो काय आला नाही. फोनवरती बोलून झालं, पण अं, ते काही अं, गोष्टी समाधानकारक नाहीत. त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये थोडासा निरुत्साह आहे.
तुमची मागणी काय होती, त्यांचं काय प्रतिक्रिया होती?
साधं सोपं गणित आहे की तालुक्यामध्ये शिवसेनेला कमीत कमी तीन जागा मिळाव्यात, शिवसेनेला तीन जागा मिळाव्यात. खरं तर लोकसभेच्या वेळेला आम्हाला ज्या पद्धतीनं सांगण्यात आलं होतं की पुढची विधानसभा ही आपल्याला मशालीला मिळेल, आणि त्या मशालीच्या वेळेला आपल्याला माहिती आहे विधानसभेच्या वेळेला देखील असंच झालं. आणि मग तुम्हाला पटणार नाही, माझ्याकडे काही कागद लिहिलेले, राष्ट्रवादीचे नेते माझ्या नारायणगावच्या ऑफिसला आले, तिथं काही कमिटमेंट झाल्या, पुढच्या वेळेला तुम्हाला मानाचं पान दिलं जाईल असंही सांगितलं गेलं. पण अं, आम्हाला कोणत्याही पद्धतीचं तसं काही पूर्तता करण्यात आलेली नाही. आमची मागणी हीच होती की शिवसेनेला कमीत कमी मशालीला तालुक्यामध्ये चार जागा मिळाल्या, पण चारच्या ऐवजी तीन वरतीच कार्यकर्त्यांचं समाधान होतं, पण तसं काही झालेलं नाही.
तीन जागा कोणत्या मागणी केली?
बघा, दोन गोष्टी होत्या. मंगेशांना काकडे एका मताहून पडले होते, अं, बोरी अं, खोडद जिल्हा परिषद गट एक आणि गुलाब शेठ पारखे यांचा सावरगाव धालेवाडी. तसा तर आमचा नारंगावरती देखील दावा होता, पण तडजोडीमध्ये एखादी जागा कमी होऊ शकली असती.
बरं, मग आता जे अ, पारखे आहे ते ते तुमच्यावर अप्रत्यक्ष आरोप करतायत, आम्हाला विश्वासात घेतलं नाही, इकडे जाण्यापेक्षा इकडे या, किंवा तुमच्या अविश्वास ठेवतात, काय सांगाल?
आता पारखे साहेब खूप मोठे आणि पारखे साहेब साहेबांच्या बाबतीमध्ये मी बोलणार ठीक आहे, आता त्याचं त्याचं तो त्याचं काम करेल.
नाही, त्यांचे चिरंजीव.
ते आज आज उद्या अजून मी जास्त बोलेल. त्यांचे चिरंजीव जे करतायत ना ते देखील कार्यकर्त्यांना माहिती आहेत का त्यांनी कसं कसं कुठं कुठं मिटिंगा केल्या, सगळ्यांना माहिती आहे. थोडंसं खुलाशाने आहे ना अजून एक दिवसानंतर.
माऊली शेठ, अशा देखील चर्चा आहे की तुम्ही शिवसेनेत प्रवेश करणार आहात, नेमकी सत्य काय?
अजिबात त्याच्यात काही सत्य आजच्या घटनेला नाही. दोन गोष्टी आहेत. कार्यकर्त्यांचा प्रचंड रेट आहे की आपल्याला कमीत कमी तीन जागा मिळायला पाहिजे होत्या आणि त्या तीन जागा मिळाल्या नाही. काल आमचे सगळे पदाधिकारी होते. जिथं आमची निवडून येण्याची ताकद आहे त्या बोरी गटामध्ये तुम्हाला उमेदवारी मिळणार नाही. जिथं आमची निवडून येण्याची ताकद आहे त्या पिंपळवंडीमध्ये तुम्हाला उमेदवारी मिळणार नाही. मग कार्यकर्त्यांनी कुठं लढायचं? जिथं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब बोलले.
असं कोण म्हणून
मग तुमचे बाकीचे पदाधिकारी त्यांच्या मांडीला मांडी लावून का बसतात?
कोणते पदाधिकारी?
दिलीप बामणे,
दिलीप बामणे बसले, गुलाब पारखे बसले,
आता ते कसं आहे, आदरणीय दिलीपदादा बामणे हे पक्षाचे संपर्क प्रमुख आहेत. त्यांचं काम काय, इकडे काय घडतंय हे तिकडे सांगायचं. शेवटी ते पक्षाचे दूत आहेत ना, मातोश्रीचे दूत आहेत, त्यांचं काम ते करणार ना साहेब.
पण त्यांनी अधिकृत तिथं घोषणा केली ना.
दिलीप बामणेने आता प्रतिक्रिया दिली का तुम्हाला बोरी फोडत द्यायला आम्ही सगळे तयार आहोत मशालीला.
अच्छा अच्छा, कुणी कुणी सांगितलं तुम्हाला?
आता काय प्रतिक्रिया आता बाईट घेतली आम्ही त्यांची, जाहीर बाईट मध्ये सांगितलं.
त्यांनी जाहीर करावं ना. बघा, काही गोष्टींमध्ये मी माझ्याकडे फोन कॉल रेकॉर्ड होत नाही. कालपासून कमीत कमी आठ दहा वेळा दिलीपदादा बामणे आमचे संपर्क प्रमुख, त्याचप्रमाणे सुरेश भाऊ भोर आमचे जिल्हा प्रमुख, सन्माननीय नेत्यांबरोबर मी डायलॉगमध्ये आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये तिथं ते होणार नाही अशा प्रकारचे स्पष्ट माझ्याजवळ त्यांनी सांगितलेलं आहे.
मग आता तुम्हाला तशी साथ हे राष्ट्रवादीकडून मिळत नाही किंवा धनुष्यबाणाकडून मिळत नाही, मग आता पुढची भूमिका काय? आता युती तर यांची झालेली आहे,
आज संध्याकाळी येस त्यांची युती झाली. आज संध्याकाळी काय झालं, घटना इतक्या फास्ट घडतायत, कार्यकर्त्यांशी डायलॉग करायला वेळच मिळाला नाही. आज संध्याकाळी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलून आम्ही निर्णय घेणार आहोत.
असं तुमच्या विरुद्ध अपप्रचार किंवा प्रचार चालवला जातो का तुम्ही फक्त तुमच्या पत्नीला उमेदवारी मिळावा यासाठी सगळं पक्ष वगैरे निष्ठा बाजूला ठेवून याच्याकडे त्याच्याकडे जात असता,
ह्याच्याकडे त्याच्याकडे म्हणजे कोण?
कधी राष्ट्रवादीकडं कधी धनुष्यबाणाकडं,
अहो, तुम तुमच्या माहितीसाठी सांगतो, राष्ट्रवादीशी बोलायला मी कधीही गेलो नाही. एकदा फक्त अतुल बेनकेंशी बोललो, ते जिल्हा प्रमुखांनी सांगितलं म्हणून, पक्षाच्या आदेशानुसार. आणि शरददादा सोनवणेंकडे ज्या वेळेला आम्ही गेलो त्यावेळेला आमच्या पक्षाचे संपर्क प्रमुख होते, तालुका संपर्क प्रमुख दिलीपदादा बामणे होते, सुरेश भाऊ भोर होते. बघा, राजकारण आहे, तालुक्यामध्ये प्रत्येक पक्षाला कोणाबरोबर तरी जायचं. मग ह्या वाटाघाटी करण्यासाठी तालुक्याचा तालुका प्रमुख नाही जाणार तर मग कोण जाणार साहेब?
त्यामुळे तुमच्याच पक्षामध्ये दोन गट पडलेत.
नाही नाही, गट पडायचं काय कारण नाही. बघा, काहींचं जर समाधान झालं नाही, आता काही लोक अशी पण आहेत का जे कधी कधी कुठेच नसतात, पण अशा वेळेला नेमकं भूचक्र उगवल्यासारखी येतात.
मला मला एक सांगा फक्त, मग तुम्ही असं जर म्हणताय, मग आज जी राष्ट्रवादी आणि तुतारीसोबतची काही युती झाली मशालीची, ती अधिकृत की अनधिकृत?
मी कसं अनधिकृत म्हणू शकतो साहेब? असं काय करता तुम्ही?
तालुकाध्यक्ष
तुम्ही तालुका प्रमुख आहात.
पक्षाचे, अहो पक्षाचे तालुका संपर्क प्रमुख तिथे आहेत. मला आजच्या बैठकीला कोणाचं हे आलेलं नाही. मला एक मिस कॉल पडला होता दिलीप दादांचा, पण मी माझ्या गडबडीत होतो, त्यामुळे मला आज ते जुळलं नाही. रात्री आमची बऱ्यापैकी चर्चा झालेली होती. सगळ्या गोष्टीमध्ये काल त्यांनी क्लेरिफिकेशन देणं गरजेचं होतं. सगळे आमचे बघा, आज माझ्याजवळ दोन उपतालुका प्रमुख. बरं, दुसरी एक गोष्ट आहे, आज तुम्ही सांगितलं दिलीप दादा बामणे होते, अजून कोण सांगितलं? मला ते बघता आलं नाही म्हणून विचार.
गुलाब शेठ पारखे होते,
मेत्रे होते, गुलाब पारखे होते, किंवा तुमचे ते शरद चौधरी असतील किंवा तुमच्या सोबत जे असतात काय काय आपले बाजार समिती संचालक तुमचे मित्र काय
काशीद ते पण होते.
संतोषदा चव्हाण,
भास्कर शेठ गाड गाडगे ते पण होते.
भास्कर शेठ गाडगे ते देखील होते,
आणि मग आता ते तुम्हीच एकटे निवडून पडले, त्यांनी सगळ्या पदाधिकारी नावं घेतली, तुमचं नाव घेणं टाळलं
मला सांगा तिथे बघा संघट
मंगेश अण्णा आणि तुम्हीच नव्हते. या ठिकाणी ना नाही नाही माऊलींना बोलू दे.
नाही.
त्यांनाही बोलायचं आहे का?
नंतर घेतो
हा नंतर ते तुम्ही पहिलं बोला.
हा प्रश्न असा आहे, संघटना म्हणजे केवळ माऊली खंडागळे होत नाही. संघटना म्हणजे काय असतं, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, यापैकी आपल्याला तिथं कोण होतं? मला कोणावर टीका करायची नाही. संघटना म्हणजे काल आम्ही सगळे संघटनेचे लोक बोलवलेली होती त्यावेळेला खरं तर आज जे त्यांनी सांगितले ना तिथं आमच्या संपर्क प्रमुखांनी, त्या ते समाधान काल त्यांनी जर उपतालुका प्रमुखांचं केलं असतं तर आज आले असते ना सगळे साहेब.
तुम्ही बाहेर का पडलात मग? तुमची जी मीटिंग सुरू होती अमोल कोल्हेसोबत काल,
कधी नाही, बाहेर नाही पडलो. आमचं सगळं झाल्यावर आम्ही सगळे चालू ना, बाहेर नाही पडलो. दोन गोष्टी आहेत. काल एक अंत्यविधी होता माझ्या जवळच्या मित्राचा, दुर्दैवाने मला तिथं त्याची आई गेली, मला जाता पण आलं नाही, पण घाईनं उरकल्यावर त्यांना सगळं उरकून आम्ही बाहेर निघालो. मी फक्त घाईनं गाडीत बसायला गेलो, बाकीचे सगळे कार्यकर्ते बाहेरच थांबले होते. मी मीटिंगमधून बाहेर नाही पडलो, सगळं आमच्या चर्चा झाल्यानंतरच बाहेर आलो.
ठीक आहे, तर तुमची पुढची भूमिका काय? त्यांच्याशी जुळवून घेणार आहात की कसं काय?
आमची आमची पुढची भूमिका आज संध्याकाळी आम्ही सगळे उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख आम्ही सगळेजण बसणार आहोत. माझ्या बोरी जिल्हा परिषद गटातल्या कार्यकर्त्यांनाही मी बोलवणार आहे, किंवा कार्यकर्त्यांच्या याच्यावरती काय करायचं त्यानंतर मी भूमिका ठरवणार आहे.
शरद सोनवणे तुम्हाला आमंत्रण दिलेलं आहे धनुष्यबाणामध्ये प्रवेश करा,
अहो हे आमंत्रण तर सगळेच देतात ना, राष्ट्रवादीवाले देतील, ते राजकारण आहे साहेब, राजकारणामध्ये कोणी कोणाला अजिबात काही उत्तर दिलेलं नाही.
तुम्ही उत्तर काय दिलं त्यांना?
योग्य वेळेला उत्तर देऊ साहेब आपण,
बरं बरं मला सांगा का आता तुम्ही सगळं आता हे दोन आता हे ठरलंय, आता तुम्ही तालुकाध्यक्ष असून मीटिंगला नव्हता, तुम्हाला माहीत पण नाही. मला एक उत्तर द्या का तो राष्ट्रवादीने मशालीसाठी किती जागा सोडायची तयारी दाखवली?
माहीतच नाही आज तरी माहीत.
नाही नाही तुमची जेव्हा मीटिंग होती तेव्हा
तुमच्या चर्चा चालू आहेत तेव्हा.
काल आम्हाला फक्त नारायणगाव आणि सावरगाव धालेवाडी या दोनच जागा त्यांनी सांगितल्या होत्या. ते पण काल त्यांनी ह्या दोन जागा सांगितल्या खऱ्या, पण परवा आपल्याच माध्यमातून म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून नारायणगावचा उमेदवार घड्याळावरचा जाहीर झालेला आपणही पाहिलेला आहे. हे सोशल मीडियात होतं, ऑफिशियल.
नाही, त्यांनी नंतर हे सांगितलं का तसं काही जाहीर झालं नाही अजून बाकी.
हा म्हणजे मग ते कसं आहे बघा, ते जाहीर झालं नाही हे नंतर सांगणं आणि आधी त्या बातम्या मीडियामध्ये येणं, याच्यात काहीतरी कन्फ्युजन्स आहेत.
नाही, नारायणगावचं आणि तुम्ही सांगताय की सावरगावची तयारी होती, तर त्यांचं तेच आहे की फक्त स्वतःच्या पत्नीला उमेदवारी मिळत नाही, जागा मिळत नाही म्हणून सगळा आकांत तांडव हा तुमचा चालू आहे.
प्रश्न दोन गोष्टी आहेत साहेब. बघा, बोरी पूर्वीचा बोरी कांदळी जिल्हा परिषद गट, आताचा बोरी फोडत झालाय. या गटातली आकडेवारी मतदानाची तुम्ही काढा, शिवसेना ज्या वेळेला त्या धनुष्यबाणावरती लढत होती त्यावेळची काढा, नंतर दोन शिवसेना झाल्या. आम्ही सगळे शिवसैनिक, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारे, उद्धव साहेबांना मानणारे, आदित्य साहेबांना मानणारे, त्यांनी आदेश केला की लोकसभेला तुम्हाला तुतारीवर जायचंय. आम्ही तुतारीवर गेलो. तुम्ही लोकसभेची तुतारीची आकडेवारी आमच्या जिल्हा परिषद गटातली काढून बघा, तुम्ही विधानसभेची आकडेवारी तिथली काढून बघा. मग मला सांगा, जिथं तुमचं पक्षाचं मताधिक्य आहे, जिथं तुमचे कार्यकर्ते, जिथं तुमची फळी भक्कम आहे, जिथं तुमचा गड मजबूत आहे, तो गट नाही मागायचा. आता माझी सौभाग्यवती तिथं लढते, याच्यात काय विशेष आहे? आम्ही असं म्हणायचं का? हे एक सांगतो तुम्हाला, आम्ही शरददादा बरोबर देखील आम्हाला सावरगाव धालेवाडी पाहिजेच याच मतावर होतो. तुम्ही विचारून बघा. म्हणजे ऐका ऐका, तो ऐकत होते नव्हते तो भागला आमचा, पण तो जो आरोप आहे ना तुम्ही म्हणताय, तर त्यांना विचारा की माऊली खंडागळेंनी सावरगाव धालेवाडी नको असं सांगितलं होतं का?
शरद दादा ऐकत नव्हते.
सावरगाव जो मतदारसंघ आहे, आम्ही सगळ्यात पहिला सगळ्यात पहिला बोलणीमध्ये तडजोडीमध्ये सावरगावच आम्हाला मिळाला पाहिजे पहिला, आणि बोरी मिळाला पाहिजे, याच्यावरती आम्ही ठाम होतो. म्हणजे आता तुम्ही जे म्हणताय ना की तुमच्या मंडळीसाठी, मग माझ्या बायकोसाठी मी मागितलं, त्याच्यात विशेष काय? विशेष काय? गेली चाळीस वर्ष मी तिथं काम करतोय. मागच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला तिथे काही नसताना एक हाती आम्ही हे निवडून आणलेलं होतं, मोहन शेटे गेले त्याच्याकडे, एक हाती तिथं जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समित्या निवडून आल्या साहेब. त्याच्यात गैर काय? आज गट समजा राखीव आला, त्याच्यात गैर काय? मला वाटतं त्याच्यात गैर काहीच नाही. बघा तिथं मी परत सांगतो, ताकद आहे पक्षाची, मग पक्ष कसा वाढणार? जिथं तुमची ताकद नाही तिथं पक्षाने जागा घ्यायची, जिथं तुमचे कार्यकर्ते नाही तिथं पक्ष पक्षाने घ्यायचं.
कुठंतरी
शरद सोनवणेंची ऑफर काय होती?
कुठंतरी सगळ्यांनी घेरून माऊलींना बदनाम करायचं काम केलं जातंय का?
That's it. आणि ह्याच्यात मध्ये मला काय फरक वाटत नाही, बदनाम वगैरे. बघा राजकारणामध्ये आता मोदी साहेबांवरती खूप लोक शिव्या देतात किंवा आमदार खासदारांवरती, मग ते घेऊन बसायचं का? प्रश्न हा आहे, तालुक्यामध्ये संघटना वाढली पाहिजे. आम्ही नको त्या गटामध्ये कशा जागा मागणार? जिथं निवडून येण्याची शक्यता आहे उमेदवार त्याच जागा मागणार ना. जर ज्या गटामध्ये तुमच्याकडे उमेदवारच नाही अशा जागा कशा मागणार तुम्ही?
शरद सोनवणेंनी किती जागा सोडायची तयारी दर्शवली होती?
शरद दादा देखील या सगळ्यामध्ये म्हणजे शक्य होत नव्हतं तडजोडीमध्ये, म्हणून तर इकडे दोन्हीकडे बोलणी चालली होती ना.
नाही नाही पण शरद सोनवणेंची म्हणजे तयारी कोणकोणत्या जागांसाठी होती माशेलसाठी?
शरद दादांची तयारी दोन तीन जागेंवरती होती, ते अंतिम मध्ये आलेलं नव्हतं. आम्ही त्यांना हेच सांगितलं होतं की आम्हाला सावरगाव पाहिजे, आम्हाला बोरी पाहिजे आणि आम्हाला पिंपळवंडी देखील पाहिजे.
याच्यावरती बोलणी चाललेली होती, त्याच्यामुळे ते नाही जुळलं.
ते त्यांचं म्हणजे कुठं म्हणजे प्रॉब्लेम काय झाला, कोणत्या जागेवरून वाद झाला?
बघा, आता हे तुम्हाला सगळं माहिती आहे, मगाशी तुम्ही तिथं सांगितलं, आता खूप सखोलात जाऊन नको हे करायला, योग्य वेळेला आपण सांगू, अडचण नाही.
तर आता पुढची भूमिका काय, धनुष्यबाणामध्ये प्रवेश होणार?
आज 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 संध्याकाळी सगळे आमचे पदाधिकारी जे आहेत, आता आता सगळे पदाधिकारी होते, थोडेसे आता उशीर झाल्यामुळे सगळे गेलेत, पण सगळे पदाधिकारी बसून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. शेवटी तालुक्यामध्ये संघटना महत्त्वाची आहे, कार्यकर्ते टिकले तर पक्ष टिकणार आहे, याच्यासाठीच आम्ही जीव काढतोय किंवा काढतही होतो.
जर तुम्ही धनुष्यबाणामध्ये गेले तर आम्ही प्रश्न विचारला दिलीप बामणेंना, तर ते म्हणाले जर ते एकनाथ शिंदे गटात गेले तर ते गद्दार असतील.
म्हणजे मंगेश अण्णांनी तुम्हाला दोघांना नाही म्हटलं ते.
बघा, आता कोण गद्दार काय गद्दार याच्यावर मी नाही बोलणार, दिलीप दादा मोठे नेते, ते गद्दारी बिद्दारीवर नको, आता हे बोलतील, मी त्याच्यावर खूप भारी विवेचन करेन, पण आज नको, आपण करू सर, नको कसा असं काय करा संदीपजी, तुम्ही आजचा दिवस जाऊ द्या, गद्दार बिद्दार हे सगळं गेलं याच्यामध्ये सोडून देऊ आपण.
म्हणजे खूप राखून ठेवलंय का बोलण्यासाठी? म्हणजे कधी बोलणार तुम्ही?
या ठिकाणी ज्यावेळेस शिवसेना फुटली, शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या, त्यानंतर तालुका प्रमुख म्हणून माऊली खंडागळे हे आढळराव पाटलांच्या अत्यंत जवळचे सहकारी होते. संपूर्ण तालुक्यात अशी चर्चा होती की आता माऊली शेठ हे आढळराव पाटलांबरोबर जातील, पण त्या टायमाला आढळराव इथल्या सर्व परिस्थितीची आढावा घेऊन शिवसैनिकांच्या पाठीमागे कोणाला तरी ठाम उभं राहायचे म्हणून माऊली शेठनी तालुका प्रमुख पद ठेवलं आणि तालुक्यात फिरत असताना आज फुटाफुटीच्या नंतर आजपर्यंत पक्ष बांधण्याची जबाबदारी त्यांनी सांभाळली. कोणतंही पद नसताना, म्हणजे बाकीचं कोणतंही लोभाचं पद नसताना आज त्यांनी शिवसेनेचं बाळामुळं तशीच रुजून ठेवलं. जर माऊलींना संपर्कात न घेता किंवा त्यांच्याशी संपर्क न करता जर पक्ष जर काही निर्णय घेत असेल तर आमचा उपतालुका प्रमुख म्हणून त्याला नक्कीच विरोध असणार.
बामणे म्हणाले त्यांच्याशी संपर्क होत नाहीये.
ठीक आहे, संपर्क होत नाही. काल आम्ही एकत्रच होतो सर्व, कालच हा निर्णय व्हायला लागत होता, पण आज आम्हाला त्यांनी सकाळी फोन केले होते उपतालुका प्रमुखांना, पण तालुका प्रमुख आज तीन दिवस झालं त्याच चर्चा, त्याच मिटिंगा, त्याच गोडं आडलेलं आहे. आज अशी परिस्थिती आहे का जर तुम्ही सेनापतीलाच सांगताय की याची मैत्रीपूर्ण लढत करा, म्हणजे ज्यावेळेस तुमच्यावरती वेळ होती, ज्यावेळेस अमोल कोल्हेंवरती वेळ होती, त्यावेळेस सर्व पक्षांना अंगावर घेणारे फक्त माऊली खंडागळे होते. ज्यावेळेस सत्यशील दादांची वेळ होती त्यावेळेस अंगावर घेणारे फक्त माऊली खंडागळे होते. आणि आज त्या माऊली खंडागळेला आज ते राष्ट्रवादीवाले सांगत असतील की तुम्ही मैत्रीपूर्ण लढत करा, हा कोणता प्रकार आहे?
हा कुठंतरी आम्हाला न पटण्यासारखा आहे. म्हणून आम्ही आज माऊलींचा फॉर्म भरायला अपक्ष फॉर्म भरला आहे. माऊली जे निर्णय घेतील त्याच्यासोबत आम्ही आहोत, याच्यात कोणती शंका नाही. माऊली पक्षाबरोबर आहे आणि पक्षातच राहणार आहे, याच्यात आमच्या मनात किंतु परंतु काहीच नाही. जे कोणी काही वावड्या उठवत असेल याला कोणताही आधार नाही.
तालुका प्रमुखावर अपक्ष फॉर्म भरायची वेळ कशामुळे आली?
तालुका प्रमुख अपक्ष फॉर्म भरायची वेळ आली म्हणजे आमचे वरिष्ठ नेते या ठिकाणी येऊन काल जी सगळे उपतालुका प्रमुख एकत्र असताना जी काही मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की आम्ही त्याला नकार दिला होता त्या गोष्टीला, की जर तालुका प्रमुखाला तुम्ही मैत्रीपूर्ण लढत करायला सांगत असाल तर त्याच्यात कोणताही अर्थ नाही, किंवा गुलाब शेठच्या ठिकाणी जर मैत्रीपूर्ण लढत होत असेल तर ते पण मान्य नाही. दुसरं मग ठीक आहे, तुम्ही तालुका प्रमुखाला विचारात घेऊनच या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे पक्षाला.
आता माऊली खंडागळेंना सांग,
माऊली खंडागळे असा निर्णय घेणारच नाही ना, एवढे
जर ते एकनाथ शिंदे गटामध्ये गेले तर कार्यकर्ते म्हणून मशालीची तुमची भूमिका काय?
ते जे निर्णय घेणार नाही त्या निर्णयावर बोलायचंच कशाला, किंतु परंतु आता बोलण्यात काही अर्थच नाही. ज्यावेळेस ते निर्णय घेतील त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू काय अर्थ.
तुम्हाला विश्वास आहे ते एकनाथ शिंदे जाणार नाही म्हणून?
आम्हाला पूर्ण विश्वास आहे ते जाणार नाही.
आज आपल्या दो पंचायत समितीच्या दोन हजार सव्वीस पंचायत समिती निवडणुकीसाठी मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून संघटनेचा एक फॉर्म भरला, एक अपक्ष फॉर्म भरला.
तुम्ही नारायणगावच्या मिटिंगला नव्हते?
नारायणगावच्या मिटिंगचं साहेब आम्हाला काय कोणत्या खालच्या पदाधिकाऱ्यांना किंवा माजी पदाधिकाऱ्यांना विश्वासातच घेतलं नाही.
अहो, तुमचे पक्षाचे नेते त्या ठिकाणी होते ना,
आता पक्षाचे नेते जे चार वेळा राष्ट्रवादीकडे गेले, आठ वेळा परत माघारी आणले. एकोणीस ऑक्टोबरला मी बाईट दिली तेव्हापासून ते जागे झाले. तुम्ही दोन्ही तिन्ही पत्रकार, आमचे तालुका प्रमुख श्रीराम मंदिरामध्ये मिटिंग झाली तेव्हाही ते तळ्यात मळ्यातच होते.
म्हणजे सुरुवातीपासून त्यांचं ठरलं होतं.
हो, आम्ही मी एकोणीस ऑक्टोबरलाच जी मुलाखत दिली, माझ्या मुलाखतीमध्ये मी स्पष्ट सांगितलंय की सावरगाव कुसूरमध्ये मशालीची ताकद आहे, मशालीवर आम्ही लढणार, मग उमेदवार कोणी असू द्या, पण मशाल ही आमची उमेदवार राहणार आहे. त्याप्रमाणे मी पंचायत समितीला एक वर्षापासून तयारी करत होतो, त्या पद्धतीने मी मशालीचा फॉर्म भरलाय.
गुलाब पारखींची भूमिका ही ठाम नव्हती का पहिल्यापासून?
तर साहेब त्यांनी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही त्यांची मुलाखती दिल्या, तुम्ही त्यांना मुलाखतीमध्ये जे प्रश्न विचारले त्यांनी त्यांचं प्रामाणिकपणे उत्तर दिलंय.
आता गेले होते, बोलले ना मी गेलतो राष्ट्रवादीकडे.
मग आता त्यांनी उत्तर दिल्यानंतर मी एक छोटा कार्यकर्ता आहे, मी बोलणं उचित नाही.